सर्व शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षण सेवकासंदर्भात अनेक दिवसापासून अनेक जण विचारत होते की सर, अपडेट काहीच नाही आहे, शिक्षण सेवकासंदर्भातले अपडेट्स तुम्ही द्या. मित्रांनो, आता मेच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळं पुढचा 1.5 महिना पाठपुरावा करण्यासाठी एक चांगली संधी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. त्यामध्येच मिळालेल्या माहितीनुसार शिक्षण विभागामध्ये मानधन हे दुप्पट करण्याच्या संदर्भात फाईल त्या ठिकाणी त्याच्यावरती काम सुरू आहे आणि त्या पद्धतीची फाईल बनवलेली आहे. आता त्यावर पुढे वर्क होणार, म्हणजे माननीय मंत्री महोदयाची त्यावरती साईन होतील किंवा पूर्ण फाईल जे आहे ते सेक्रेटरीपासून मंत्री महोदयाकडे जाईल. त्यानंतर तो प्रस्ताव कॅबिनेटमध्ये मांडला जाईल, अर्थ विभागाची परवानगी घेतली, ह्या सर्व प्रोसेस त्या ठिकाणी होतील. परंतु तत्पूर्वी प्रस्ताव बनणं हा सर्वात मोठा म्हणजे यश म्हणावं लागेल, कारण एवढ्या दिवसापासून आपण त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करतोय आणि मानधनामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी ते फाईल पुटअप झालेली आहे शालेय शिक्षण विभागामध्ये. आता यापुढे त्याच्यावरती पुढचा 1-1.5 महिना जर आपल्या टीमनं व्यवस्थितपणे काम केलं तर निश्चितपणे येणाऱ्या जून जुलैपासून आपल्याला त्यामध्ये मानधनवाढ असेल किंवा मग शिक्षणसेवक कालावधी कमी असेल, यापैकी जे ज्यावरती आपण आता पाठपुरावा करू, जे शालेय शिक्षण विभाग ठरवेल त्या गोष्ट आपल्या म्हणजे त्यामधली एकतर शिक्षणसेवक कालावधी कमी होईल किंवा मानधन दुपटीने वाढेल, यापैकी कुठली ना कुठली गोष्ट त्या ठिकाणी पॉझिटिव्ह घडू शकते. कारण पुढचा 1.5 महिना आता पाठपुरावा करण्यासाठी वेळ आहे, प्रस्तावही दाखल झालेला आहे आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मला असं वाटतं की आपली एक टीम शालेय शिक्षण विभागात मंत्रालयामध्ये जर पाठपुरावा करायला सुरुवात झाली तर याचा मोठा फायदा आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षण सेवकाला होईल. त्यामुळे एक आनंदाची बातमी आता शिक्षण सेवकाला या निमित्तानं आपल्याला मिळालेली आहे आणि काम करणं आता त्यावरती खरी गरज आहे. फाईल कुठं आहे किंवा पुढील कुठे पुटअप होणार आहे त्या संदर्भातली माहिती आपण लवकरच आपल्या टीमच्या माध्यमातून घेणार आहोत आणि त्यापुढे पाठपुरावा कशा पद्धतीने करायचा तर ते सुद्धा एक आखणी आपण यामध्ये करणार आहोत. मी आता सर्व शिक्षण सेवकांना विनंती करतो की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलेले आहात, त्यामुळं स्थानिक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्यासंदर्भातले मागणी ही आपल्या स्तरावरून प्रत्येक जिल्ह्यामधून जर गेली तर याला थोडासा कामाला ग्रीप मिळेल आणि हे काम लवकरात लवकर म्हणजे होण्यासाठी मदत होईल. त्यामुळं यापुढे जे जे उमेदवार आपापल्या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत त्या सर्व उमेदवारांनी आपापल्या स्थानिक आमदारांना भेटून त्यांच्याकडनं ते पत्र घ्या. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शिक्षण विभागाला एक पत्र आपल्याला द्यायचं आहे आणि त्याची तारीख मी लवकरच कळवणार आहे. त्यामुळं एकाच दिवशी प्रत्येक जिल्ह्यामधून याचे निवेदनं जातील. प्रत्येक आमदारांना, लोकप्रतिनिधीला आपण भेटून तो पाठपुरावा ह्या उन्हाळ्यामध्ये आपण करणार आहोत. आणि या दृष्टीने आता सर्व शिक्षण सेवकाने <coughs> कामाला लागायचं आहे. उद्या परवापर्यंत आपण मीटिंग घेऊ आणि पुढील दिशा जी असणार आहे ती पुढील दिशा आपण त्या मीटिंगमध्ये ठरवणार आहोत. त्या मीटिंग जी मीटिंग होईल ती मीटिंगचे वृत्तांत किंवा त्या मीटिंगची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनही देणार. परंतु जे उमेदवार आता काम करणार असतील किंवा जे उमेदवार लोकप्रतिनिधीला भेटून निवेदन देणार असतील अशाने कमेंट बॉक्समध्ये त्यांचे नंबर्स फॉरवर्ड करा, जेणेकरून मी त्यांना निवेदन पाठवेल. आणि पुढच्या 1.5 महिना, आता ह्या 1.5 महिन्यामध्ये कुठल्याही कंडिशनमध्ये आपलं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. जून जुलैमध्ये याचा लाभ सर्व शिक्षण सेवकांना महाराष्ट्रातल्या मिळाल्या पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र येणं आता गरजेचं आहे. त्यामुळं पुढील जे धोरण असेल, पुढील जी दिशा असेल ही आपण लवकरच उद्या परवापर्यंत ठरवणार आहोत. सकारात्मक गोष्ट आहे की आपले प्रस्ताव त्या ठिकाणी तयार झालेला आहे. फक्त आता पाठपुरावा आणि एका सर्वांनी एकत्र येऊन ताकदीनं लढण्याची त्या ठिकाणी गरज आहे. या व्यतिरिक्त सेकंड फेजच्या संदर्भात असेल किंवा नवीन भरती संदर्भातल्या टेट संदर्भात ज्याही तुमचे डाऊट असतील तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. उद्या परवा लाईव्ह येऊन टेक्निकली जे एरर येत आहेत ते एररवरती सुद्धा आपण लाईव्ह घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.